नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे अजूनही पूर्व भारतात उत्तर भारतामध्ये पावसाची परिस्थिती असून महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलका प्रभाव अजूनही कायम आहे अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होत आहेत आपण बघतो की भारताच्या दिशेने पावसा अनुकूल अशी परिस्थिती सरकत असून मध्य भारत पश्चिम भारत आणि उत्तर भारतात याचा प्रभाव कायम आहे महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव हलक्या स्वरूपामध्ये राहण्याचा अंदाज कायम आहे जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो आजही महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भाच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये प्रभाव जाणवणार आहे त्यामुळे पावसाचं वातावरण आजही असणार आहे अठ्ठावीस तारखेला थोडं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमजोर होईल मात्र हवामानात थोडा बदल असा जाणवतो आहे की उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागामध्ये थोडं पश्चिम विदर्भामध्ये पावसाळी वातावरण एकोणतीसलाही राहण्याची शक्यता आहे हवामानात थोडा महत्त्वाचा बदल या ठिकाणी स्पष्ट दिसू लागला आहे एक तारखेला उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे दोन मार्चला हे वातावरण काही प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे डब्ल्यू डीचा प्रभाव हा जवळपास महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि यामुळे मोठ्या प्रमाणात गारपीट मार्च महिन्याच्या सुरुवातीलाही होण्याची शक्यता आहे हा प्रभावी डब्ल्यू डी मध्य भारतासहित उत्तर भारतातून मोठं पावसाळी वातावरण तयार करून पूर्व भारताकडे सरकणारे बर्फवृष्टी याही काळात मोठ्या प्रमाणात होईल सध्या महाराष्ट्रामध्ये गारपीट होत असल्यामुळे वातावरणात गारवा वाढण्याची शक्यता आहे साधारणपणे चार तारखेपासून हे वातावरण कमी होईल मात्र महाराष्ट्रात चार ते सात दरम्यान पावसाचा अंदाज नाही ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार मराठवाडा आणि विदर्भात सत्तावीस तारखेला म्हणजे आजही पावसाची शक्यता आहे हे पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू एफने अठ्ठावीसला कमजोर स्थिती दाखवला आहे आपण एक मार्चला बघतो प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारताला सरक्त असून महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने दाखवली आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने अजूनही विदर्भाच्या उत्तरेकडील भागात नवीन डब्ल्यू डीचा प्रभाव पडण्याचा अंदाज दिला आहे तीन मार्चला थोडा हलका प्रभाव उत्तर महाराष्ट्रात राहील परंतु एकूणच पावसाळी वातावरण हे नंतर कमी होत जाण्याची शक्यता आहे त्यामुळे एकूणच आपण बघतो की महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे हे आजही असण्याची शक्यता आहे उद्याचा प्रभाव थोडा कमी राहील पुढे जवळपास तीन मार्चपर्यंत भाग बदलत हा प्रभाव कायम राहणार आहे पावसाचा जो अंदाज आहे तो बुलढाणा अकोला वाशिम यवतमाळ अमरावती वर्धा नागपूर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे त्याचबरोबर आपण बघतो की यवतमाळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या देखील पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे सध्या पूर्व विदर्भातील काही भागात आपण बघतो यवतमाळ वर्धा अमरावतीचा पूर्वेकडील भाग नागपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सध्या ही पावसाचं वातावरण आहे हे वातावरण यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात सरकण्याची शक्यता आहे हिंगोली वासिम बुलढाणा अकोला जळगावच्या पूर्वेकडील भागात देखील पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे आपण बघतो आज बुलढाणा ते वासिम लोणार ते परतूर या भागातसुद्धा पावसाळी परिस्थितीचा अंदाज कायम आहे आज उशिरा जिंतूर हिंगोली वाशिम उमरखेड पुसद यवतमाळाचा दक्षिणी भाग पर्यंत पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे वर्धा यवतमाळ आणि चंद्रपूरच्या दरम्यान पावसाळी वातावरण अठ्ठावीसला पहाटे देखील राहणार आहे आपल्याला अठ्ठावीसला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दिसेल असं वाटत नाही एकोणतीस तारखेला निर्मल ते आदिलाबाद उमरखेड या भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे हिंगोली वाशिम जालना बुलढाण्यापर्यंत पावसाळी वातावरण एकोणतीसलाही राहण्याची शक्यता आहे पुन्हा एक मार्चला पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात असलं तरी देखील दोन तारखेला सिल्लोड चिखली म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे वाशिममध्ये आणि यवतमाळ अमरावतीच्या दरम्यान अकोल्याच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे जवळपास वर्धा जिल्ह्यात पावसाळी अतोरण दाखवलं जातं आहे म्हणजे दोन तारखेलाही सकाळीच पावसाळी अतोरणाचा अंदाज कायम आहे नंदुरबार धुळे आणि जळगावच्या किंवा नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये तीन तारखेला सकाळी वातावरणाची निर्मिती होण्याची शक्यता आहे